सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कागल तालुक्यातून विक्रमी मतदारांची नोंदणी करा, हसन मुश्रीफ. कागल डी आर माने कॉलेजवर कार्यकर्त्यांचा मेळावा. येऊ घातलेल्या पदवीधर विधानसभा मतदारसंघातून सर्वत्र मतदार नोंदणीला गती देणं आवश्यक असून कागल शहरातून विक्रमी मतदारांची नोंदणी करा असे आवाहन मंत्री हसन मुश्रीफ यांनी कागल येथील डी आर माने कॉलेजवर रविवारी सकाळी संपन्न झालेल्या कागल शहर कार्यकर्त्यांच्या बैठकीत केलं.
स्वागत व प्रास्ताविक संजय चितारी यांनी केलं. यावेळी कागल शहरातून सर्वाधिक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना नामदार मुश्रीफ म्हणाले की भैया माने यांना तिकीट देण्यासाठी आपण प्रयत्नशील असून त्यांच्यासाठी सर्वाधिक मतदार नोंदणी होणं गरजेचं आहे. कागल शहरातून सर्वाधिक मतदार नोंदणी करावी व भैया माने यांना आमदार करण्यासाठी मेरिट हेच आपल्याला मदत करणार आहे. अद्याप निवडणुकीची तारीख जाहीर झाली नसली तरी सर्वाधिक मतदार नोंदणी कागल शहरातून झाली पाहिजे. त्यासाठी सर्वतोपरी सर्वांनी प्रयत्नशील राहण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. यावेळी बोलताना भैया माने म्हणाले की मी एक सामान्य कार्यकर्ता असून आमदार होण्याच्या कधीही पाठीमागे नव्हतो, परंतु आता मुश्रीफ साहेबांनीच आपल्याला आमदारकीबद्दल विचारणा करून प्रोत्साहन दिलेलं आहे. त्यामुळे आता कोल्हापूर जिल्ह्यातून विशेष करून कागल तालुक्यातून सर्वाधिक मतदार नोंदणी होणं गरजेचं आहे. यावेळी मतदार नोंदणी कशी करावी त्यासाठी लागणारी कागदपत्रे व कागल नगरपालिकेच्या विविध पदाधिकाऱ्यांना कामाच्या स्वरूपाची ही सविस्तर विभागणी करून देण्यात आली. यावेळी गोकुळचे चेअरमन नवीद मुश्रीफ यांनीही आपल्या मनोगतातून गोकुळ दूध संघाच्या माध्यमातून व साखर कारखान्याच्या माध्यमातून सर्वाधिक मतदार नोंदणी करण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचं सांगितलं. या कार्यक्रमास प्रकाश गाडेकर, बापू, प्रवीण काळबर यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी कागल शहर व शहर परिसरातील कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल कोळेकर, कागल.